नमस्कार मित्रांनो, आज श्रावण सोमवार आहे. त्या निमित्तानं मी आज चाललो आहे राधानगरी तालुक्यात असलेल्या मांडरेवाडी येथील महादेव मंदिराला. मंदिर एका घनदाट जंगलात असून मंदिराचा परिसर छान आहे. मंदिरात जाताना आपल्याला राधानगरी डॅम, आपल्याला उजव्या साईडला दिसते राधानगरी धरणाची भिंत आहे आणि स्वयंजल दरवाजा आहेत, हे त्या डोंगराच्या पलीकडे आहेत. मित्रांनो, याच मार्गावरून जाताना आपल्याला ह्या डाव्या साईडला आपल्याला हा दिसतोय, हा रामवाडी येथील गायकड आहे. पाठीमागं डोंगराच्या आडून धुकं जातेलं दिसतं आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी आता उभा आहे निपाणी देवगड या राजमार्गावर. आपण इथून भरपूर गेला असाल, परंतु इथं मांडेवाडी गावाजवळ आपण राधानगरीवरून आलो, डाव्या साईडला इथं बोर्ड दिसतो आपल्याला महादेवाचा. इथून वरती गेल्यानंतर आपल्याला एक महादेवाचं मंदिर दिसतंय. खूप छान मंदिर आहे. चला तर बघूया आपण महादेव मंदिर. मेन रोडवरून आत आल्यानंतर आपल्याला ह्या पायऱ्या लागतील. ह्या पायऱ्या चढून आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. थोड्या पायऱ्या आहेत. पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला ऐकू येत आहे. हे एक जंगलामध्ये मंदिर आहे. 50 पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला निसर्गाच्या कुशीत असलेलं शिवशंभू देवालय पाशी आपण येतोय. साईडने असं घनदाट जंगल आहे आणि पुढे धुक्यामध्ये आहे ते राधानगरी डॅम. एका जांभळ्या दगड्यामध्ये आपल्याला इथं पिंड आणि नंदी दिसतोय.
पूर्ण अख्खा दगड आहे हा. आज दुसरा श्रावण सोमवार, त्यानिमित्तानं आपल्याला इकडे येण्याचे योग आला आहे. भाविकांची थोडी मंदिर आहे. मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला या रान कर्दळी बघायला मिळतील. तसेच इथे पुढे छोटं तळं आहे, त्यात पाणी आहे. बहुतेक जनावरांसाठी, जंगली जनावरांसाठी तळ गेलेला असणार त्यांना पाण्यासाठी. मंदिराच्या बाजूला एकदम घनदाट जंगल आहे, आत जाणं रिस्क आहे आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, आज आहे श्रावण सोमवार. त्यानिमित्ताने आपण मांडरेवाडी शेजारी असलेले शंभू महादेव देवालयामध्ये आलेलो आहोत.
हे मंदिर अत्यंत निसर्गरम्य वातावरणात आहे. या मंदिरात येऊन खूप छान वाटले. हे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.